नमस्कार मित्रांनो, आज आपण आपलं परिसर एकमधील प्रकरण नंबर तेवीस संसर्गजन्य रोग आणि प्रतिबंध, रोग प्रतिबंध हे प्रकरण बघूया. काही जणांना दिलेला अभ्यास छानपैकी केलेला आहे. आज ह्या प्रकरणामधले थोडेसे बारकावे काय आहेत ते आपण बघायचे आहेत. ओके, सगळ्यांनी पुस्तक काढलेलं आहे आणि पुस्तक काढून जवळ एखादी पेन्सिल सोबत ठेवायची आहे. ओके, चला, नसेल काढली तर पुस्तकं काढा पटापट, फक्त स्क्रीन समोर बसायचं नाही.
चला तर या प्रकरणामध्ये काय आहे बघूया. नावाप्रमाणेच तुम्हाला तर समजलंच असेल, संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंध. आता संसर्ग संसर्गजन्य म्हणजे काय, तर असे आजार जे एकमेकांना होऊ शकतात, एकाला झाल्यानंतर त्याची लागण ही दुसऱ्याला होऊ शकते. आणि रोगप्रतिबंध, रोगप्रतिबंध म्हणजे काय, तर असे आजार झालेले आहेत हां, तर ते होऊच नाही याच्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची, त्याला म्हणायचं आहे रोगप्रतिबंध. ओके, मग सुरुवातीलाच बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुमची मित्रमैत्रीण खेळताना पडतात, त्यांना लागते, तेव्हा त्यांच्याजवळ जाऊ नका, तुम्हालाही लागेल असे कोणी तुम्हाला सांगते का? काय उत्तर आहे? हां, चॅटबॉक्समध्ये लिहा बरं. ओके, सांगतं का कोणी आपल्याला की त्यांच्याजवळ जाऊ नका? नाही सांगत ना. <coughs> त्याचप्रमाणे आईचे डोकं दुखत आहे, तिच्याजवळ गेला तर तुमचेही डोके दुखू लागेल असे होते का? होतं असं? जर आपल्या आईचं डोकं दुखत असेल तर आपलंही डोकं दुखेल असं होते का? नाही होत. हां, त्याच पद्धतीने आजारी व्यक्तीच्या जवळ जाऊ नका, त्याने वापरलेल्या भांड्यातून जेवू नका किंवा पाणी पिऊ नका, त्यांचे रुमाल, टॉवेल, कपडे वापरू नका असे केव्हा सांगितले जाते? हो, ह्याचं उत्तर काय येणार आहे? येस, असं सांगितलं जाते. कारण आजारी व्यक्तीच्या जवळ गेल्यानंतर त्याला जो आजार झालेला आहे तो आपल्यालाही होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांची भांडी वेगळी ठेवायची, त्यांचे कपडे वेगळे ठेवले जातात, हे आपल्याला लहानपणापासून सांगितलं जाते. म्हणजेच संसर्गजन्य रोग म्हणजे काय आहे, तर आईचा हात भाजून तिला झालेली जखम किंवा आजोबांची पाठदुखी दुसऱ्यांना होत नाही. पण फ्लू, पडसे, नायटा, खरूज, कांजण्या आणि गोवर अशा प्रकारचे काही आजार आहेत जे आजारांच्या बाबतीत रोग्यांपासून दुसरी दूर राहण्याची काळजी घ्यावी लागते. या रोगांची एकाची दुसऱ्याला लागण होऊ शकते. हे जे आता वर नावं घेतली ना, या रोगांची एकाची दुसऱ्याला लागण, लागण म्हणजे काय, तर एकाला झालेले आजार हे दुसऱ्याला होऊ शकतात आणि अशाच रोगांना म्हणायचं आहे संसर्गजन्य रोग. आलं का लक्षात सगळ्यांच्या? ओके, मग समजलं संसर्गजन्य रोग म्हणजे काय? समजलं असेल तर चॅटबॉक्समध्ये एस लिहायचं. ठीक आहे, लिहिलं एस? हो. असे रोग कशामुळे होतात? हे जे रोग आहेत हे सूक्ष्मजीवांमुळे होतात. अशा रोगाला कारणीभूत ठरणाऱ्या सूक्ष्मजीवांना काय म्हटलं जाते? रोगजंतू म्हटलं जाते. हे कशामुळे होतात रोग? सूक्ष्मजीवांमुळे. मग ह्यालाच काय म्हटलं जाते? रोगजंतू. प्रत्येक रोगास एक विशिष्ट रोगजंतू कारणीभूत ठरतो. शरीरात एखाद्या रोगाच्या जंतूंना प्रवेश मिळाला आणि ते शरीरात वाढू लागले की शरीरामध्ये रोग होतो. रोग होतो म्हणजे काय होतं, तर त्या रोगाचे जंतू दुसरीकडून आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि आपल्या शरीरात ते वाढू लागतात, आपली प्रतिकारशक्ती कमी करतात आणि मग आपल्याला तो आजार होत असतो. म्हणून काय सांगितलेलं आहे, हे जे रोग आहेत हे कशामुळे पसरतात? सूक्ष्मजीवांमुळे. कशामुळे? हा शब्द लक्षात ठेवा आणि त्याच्याखाली अंडरलाईन करा पटकन. सूक्ष्मजीवांमुळे हे रोग काय होतात? पसरतात. हां, एखाद्याला झालेला रोग दुसऱ्याला कसा होतो? आता एखाद्याला झालाय, ताप आलाय, काय आहे, किंवा सर्दी झाली तर ती दुसऱ्याला कशी काय होते? एखाद्याला पडसे झाले असेल तर त्याचे रोगजंतू त्या व्यक्तीच्या शिंक व खोकण्यातून हवेत मिसळतात. ते रोगजंतू दुसऱ्याच्या शरीरात गेले की त्याच्यापैकी अनेकांना पडसे होऊ शकते. याला रोगप्रसार असं म्हणतात. टायफॉईडग्रस्त व्यक्तीकडून टायफॉईडचे विषमज्वर रोगजंतू निरोगी व्यक्तीच्या शरीरात गेल्याने टायफॉईडचा प्रसार होतो. आता कसे आजार होतात बघा हा. जर एखाद्याला सर्दी पडसे झालेलं आहे हां, तर त्याच्या शिंकण्यातून आणि खोकण्यातून काय होते, ते जे त्याचे जंतू आहेत ते हवेमध्ये पसरतात. हवेमध्ये पसरल्यानंतर ते हवेमधून दुसऱ्याच्या शरीरात जातात आणि त्या दुसरी जी निरोगी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला सर्दी पडसे होतेच. यालाच काय म्हणायचं आहे? रोगप्रसार. काय म्हणायचं? रोगप्रसार. टायफॉईडग्रस्त व्यक्तीकडून टायफॉईडचे रो रोगजंतू हे निरोगी व्यक्तीच्या शरीरात जातात आणि मग टायफॉईडचा प्रसार होतो. परीक्षेत जर तुम्हाला असा प्रश्न आला तर तुम्हाला हे लिहिता आलं पाहिजे की हे रोग कसे पसरले जातात.
तर हे रोग काय होतात? त्या व्यक्तीच्या शिंकण्यातून, खोकण्यातून हे रोग हवेत पसरले जातात, जंतू हवेत पसरले जातात आणि हवेमधून ते काय होतात? निरोगी व्यक्तीच्या शरीरात जातात. मग रोज रोगाचा प्रसार आणखी कोणत्या पद्धतीने होतो? तर हवेमार्फत होतो. फ्लूसारख्या रोगाचे जंतू रोग्याच्या थुंकीत असतात. रोग्याने थुंकल्याने, खोकल्याने, शिंकल्याने ते हवेत पसरतात. आसपासच्या लोकांना लोकांच्या शरीरात हे जंतू श्वासावाटे जातात. आपण श्वास घेतो की नाही? मग फक्त आपण ऑक्सिजनच घेतो का शरीरात? हां, फक्त ऑक्सिजन घेतो? नाही, त्या ऑक्सिजनबरोबर त्या हवेमध्ये असणारे कीटक, हव, धूळ जे काही आहे ते सगळं आपल्या शरीरात जात असते. एखादा फ्लूसारखा रोग आहे, त्याचे जंतू रोग्याच्या थुंकीतून बाहेर जातात. कसे बाहेर जातात? थुंकीतून. त्या रोग्याने थुंकल्याने, खोकल्याने किंवा शिंकल्याने ते हवेत पसरतात आणि हे जंतू काय होतात? मग आपण जेव्हा श्वास घेतो ना, त्या श्वासाबरोबर हे जंतू आपल्या शरीरामध्ये जात असतात. म्हणजे हा आजार कशामुळे पसरतो? हा आजार पसरतो हवेमार्फत. हवेवाटे छातीच्या व घशांच्या रोगांचा प्रसार होतो. उदाहरणार्थ क्षय, स्वाईन फ्लू इत्यादी. म्हणूनच खोकताना आणि शिंकताना तोंडावर रुमाल धरायला सांगितले जाते. काय सांगितलं जातं? की शिंकत असताना आणि खोकत असताना नेहमी आपल्या तोंडावर काय असला पाहिजे? रुमाल असला पाहिजे. जरी दुसरी व्यक्ती शिंकत असेल किंवा खोकत असेल तरी देखील आपल्या तोंडावर रुमाल हा असला पाहिजे, जेणेकरून त्याच्या खोकल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ते जंतू जाणार नाही. आता बघा बरं, या चित्रामध्ये काय दाखवलेलं आहे. तुम्हाला जे दिसतं ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहायचं पटापट. हां, काय काय दिसते ते प्रत्येकाने आपलं ओपन करायचं आणि लिहायला सुरुवात करा. काय दिसते? पाणवठे दूषित होऊ न देणे ही आपली जबाबदारी. काय दिसते? हा, अच्छा, एक माणूस पाणी भरताना दिसतोय. ह्या दोन बायका कपडे धुताना दिसतात. ओके. आणखी तो एक माणूस काय करतोय? बैलांना धुतोय. ओके. आणखी ही माणसं पोहा दोन मुलं पोहायला गेलेली आहेत. ओके. आणि तिकडे कोणतरी पाणी घेऊन चाललेलं आहे आणि बाजूला तिकडे गाव दिसतंय, झाडं दिसतायत. हां, कपडे सुकत टाकलेले दिसतात. तर हे काय आहे? तर पाण्यामार्फत रोगप्रसार कसा होतो ह्याची आपल्याला आता माहिती घ्यायची आहे. हां, वरील चित्रात कोणकोणती कामे चालू आहेत?
<coughs> कोणती कोणती कामे चालू आहेत? तर ही सगळी कामं चाललेली दिसून येतात. हां, टायफॉईड, कॉलरा, जुलाब सारख्या आतड्यांच्या रोगाचे जंतू तसेच काविळीचे जंतू रोग्याच्या विष्ठेमध्ये असतात. ही विष्ठा पाण्यात मिसळली की हे रोगजंतूही पाण्यात शिरकाव करतात. अशा रोगजंतूंनी दूषित झालेले पाणी प्यायल्यामुळे हे रोगजंतू पाणी पिणाऱ्याच्या आतड्यात जातात आणि रोगांची लागण होते. असा रोगप्रसार टाळण्यासाठी पाणवठ्यावर अंघोळ करणे, कपडे धुणे, नदीकाठी शौचासाठी बसणे इत्यादी गोष्टी नेहमी टाळाव्यात. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय सांगितले, टायफॉईड, कॉलरा हे जे आजार आहेत हे कसे होतात आपल्याला? हे आजार हे आतड्यांच्या रोगांचे जंतूचे आहेत. कावीळसुद्धा कशी होते तर जंतू रोग्याच्या विष्ठेमध्ये असतात. हां, ही विष्ठा पाण्यात मिसळली की हे रोगजंतू पाण्यामध्ये शिरकाव करतात आणि अशा रोगजंतूंनी दूषित झालेले पाणी जर आपण प्यायलो तर पिणाऱ्याच्या आतड्यात जातात, त्या रोगाची लागण होते. आणि जर आपल्याला हे सगळं टाळायचं असेल तर आता हे चित्रात दिसते असं केलं पाहिजे का? तिथेच पाणी प्यायचं, तिथेच कपडे धुतलेले आहेत, हां, ते तिथे जनावरं धुतली जातात, मग हे योग्य आहे का? नाही ना. मग अशा ठिकाणचं पाणी पिणं टाळायचं, अशा ठिकाणी पाणवठ्यावर अशी कामं करायलासुद्धा नाही पाहिजेत. आता गावच्या ठिकाणीसुद्धा ह्याच्यावर बंदी आणलेली आहे. अन्नपदार्थांमार्फत रोगप्रसार हे तर झालं, आता त्याच्या व्यतिरिक्त अन्नपदार्थांमार्फत रोगप्रसार कसा होतो बघा. हे चित्र दिसते, या चित्रामध्ये हॉटेलसारखं दिसते, काय काय खाताना दिसतात आहे, पदार्थ दिसतात आहे. ओके, एका समारंभात दूषित अन्न हां आणि नाही नाही ह्याच्या खालचं चित्र हां, एखाद्या समारंभात दूषित अन्न खाल्ल्याने गॅस्ट्रो किंवा जुलाबासारख्या रोगांची लागण झाल्याचे तुम्ही ऐकले असेल. म्हणजे अन्नपदार्थावाटे रोगप्रसार होतो, याला अन्नातून विषबाधा असे म्हणतात. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे, सार्वजनिक ठिकाणी आपण जेवायला जातो आणि जेवायला गेल्यानंतर काय होतं, त्या ठिकाणी आपण जेवतो. जेवल्यानंतर त्या बऱ्याच ठिकाणी असं दिसते की काही जणांना मग त्याचा त्रास होतो. का त्रास होत असतो? कारण ते जेवण जे असतं ते काय खूप लवकर केलेलं असते आणि जेवायला उशीर झालेला असतो. मग त्या जेवणावर काय होते, विविध रासायनिक प्रक्रिया घडून येतात. हां, त्याच्यामुळे मग त्याचा त्रास होतो. त्याचबरोबर काय सांगितलं बघा, इथे काय बसले, पंगत बसलेली आहे. हां, उघड्यावरील जेवणाची पंगत. माशा घाणीवर बसतात, रोगग्रस्त माणसाच्या विष्ठेवर बसतात. तुम्ही माशा बघितल्यात ना? हां, या कशा असतात माहिती आहे, त्या घाणीवर बसतात. त्या घाणीवर बसल्यानंतर त्यांच्या ज्या पायांची जे पाय असतात ते त्या विष्ठेवर बसलेले असतात. तेच उचलून त्या काय करतात, ह्या मिठाईच्या दुकानांच्या वेगवेगळ्या पदार्थ आहेत ना, या पदार्थांवर बसतात आणि त्या पायामधून आणलेली जी घाण असेल ती त्या पदार्थांवर टाकतात. तेच पदार्थ आपण काय करतो, विकत घेऊन खातो. माशा घाणीवर बसतात, रोगग्रस्त माणसाच्या विष्ठेवर बसतात की त्यांच्या पायांना आणि शरीरातील विष्ठेतील रोगजं जंतू चिकटतात. याच माशा खाद्यपदार्थावर बसतात आणि ते रोगजंतू त्या पदार्थांमध्ये जातात. असे खाद्यपदार्थ खाल्ले की खाणाऱ्याच्या शरीरात रोगजंतू शिरतात आणि रोगाची लागण होते. म्हणूनच अन्न हे नेहमी काय सांगितलेले आहेत, झाकून ठेवले पाहिजेत. अन्नपदार्थ झाकल्यामुळे त्यावर माशा बसू शकत नाहीत. अन्नपदार्थ झाकलेल्याचा फायदा काय होतो, तर त्याच्यावर माशा बसत नाहीत, आसपासचा कचरा येत नाही, धूळ अन्नात मिसळत नाही, त्यामुळे रोगजंतू अन्नात शिरण्याचा धोका टळतो आणि अन्नाद्वारे होणाऱ्या रोगप्रसारास प्रतिबंध बसतो. बघा मुलांनो, आता आपल्या घरातलं सुद्धा जे अन्न आहे, जे तुमची आई स्वयंपाक करते, चुकून कदाचित एखाद्या पातेल्यावरचं झाकण द्यायचं राहिलं असेल तर आपण ते काय करायचं, आठवणीने झाकून ठेवायचं. का ठेवायचं? एकतर त्याच्यावर माशा नाही बसणार, त्याच्यावर कचरा धूळ उडणार नाही आणि मग या माशा, कचरा, धूळ याच्यामधून जी जी रोगजंतू त्याच्यात पसरणार होते ते शिरणार नाहीत आणि आपल्याला आजारपण येणार नाही. कीटकांमार्फत रोगप्रसार कसा होतो? विशिष्ट आजार विशिष्ट डास चावल्याने हिवतापाची म्हणजेच मलेरियाची लागण होते, हे तुम्हाला माहीत असेल. हिवताप झालेल्या रोगास विशिष्ट डास चावला की रोग्याच्या रक्तातील हिवतापाचे जंतू डासाने शोषलेल्या रक्ताबरोबर डासाच्या शरीरात प्रवेश करतात. हा डास दुसऱ्या व्यक्तीला चावला की त्या व्यक्तीच्या शरीरात हिवतापाचे जंतू शिरतात आणि त्या व्यक्तीला हिवतापाची लागण होते. डास पिसवांसारख्या कीटकांमुळे रोगप्रसार होतो, म्हणून अशा कीटकांची पैदास रोखली पाहिजे. आता हिवतापाच्या डास जे असतात हे काय करतात बघा हां. हे हिवतापाचे डास ज्या व्यक्तींना हिवताप आलेला आहे, मलेरियाची लागण झालेली आहे, अशा माणसाला जर चावला, हां अशा माणसाला जर चावला तर काय होतं, त्याच्या शरीरातून ते हिवतापाचे जंतू तो शोषून घेतो आणि एका दुसऱ्या व्यक्तीला चावल्यानंतर ते जंतू जे आजारी माणसाच्या शरीरातनं शोषून घेतले आहेत ते दुसऱ्या व्यक्तीला काय केले जातात, दुसऱ्या व्यक्तीला चावल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये ते जंतू शिरतात. म्हणजेच काय होतं, अशा पद्धतीने हिवतापाचे जंतू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात जातात. म्हणून हे डास यांची पैदास आपण काय केली पाहिजे? रोखली पाहिजे. संपर्कामुळे रोगप्रसार. असे कोणते आजार आहेत की जे संपर्कामुळे, हात लावल्यामुळे होऊ शकतात? नायटा, खरूज, त्वचेवर होणारे रोग, त्यांचे रोगजंतू त्वचेवर वाढतात. अशा रोग झालेल्या व्यक्तीच्या त्वचेशी स स्पर्श झाला किंवा त्याचे कपडे दुसऱ्याने वापरले तर त्यालाही त्वचेचे रोग होऊ शकतो. म्हणून एकमेकांचे कपडे वापरायचे नाही. आता रोगांची साथ कशी येते माहिती आहे ना? आपण म्हणतो ना डोळ्यांची साथ आली, हां, एकाला आले की दुसऱ्याला, दुसऱ्याला आले की तिसऱ्याला, अशा बऱ्याच जणांना जर एखादी गोष्ट आली ना तेच, तर त्याला म्हणायची रोगाची साथ येणं. फ्लू, डोळे येणे अशा रोगांचे रोगजंतू हवेमार्फत झपाट्याने पसरतात. त्यामुळे एकाच वेळी अनेक लोकांना हे रोग होऊ शकतात. एखाद्या सामायिक स्रोताचे पाणी कॉलरासारख्या रोगांच्या जंतूने दूषित झाले तर ते पाणी पिणाऱ्या सर्व लोकांना कॉलरा उद्भवतो. एखाद्या जागी मोठ्या प्रमाणात डास होत असतील तर तेथील अनेक लोकांना हिवताप होतो, म्हणजे मलेरिया होतो. अशा एका ठिकाणच्या एक लोकांना एका वेळी एखादा संसर्गजन्य आजार झाला की त्याला म्हणायचं आहे रोगांची साथ येणे. काय म्हणायचं आहे? रोगांची साथ येणे. ओके, आलं लक्षात? हा मुद्दा समजला सगळ्यांना? काही शंका काही शंका असेल, प्रश्न असतील तर ते चॅटबॉक्समध्ये लिहायचे. ओके, लेक्चर झाल्यावर मी बघणार. हवा, पाणी, अन्न, कीटक हे रोगप्रसाराची माध्यमे आहेत. म्हणून आपल्या अन्नात, पाण्यात, हवेत रोगजंतू शिरणार नाहीत याची सर्वांनी काळजी घेतली, तसेच रोगप्रसार कीट करणाऱ्या कीटकांची पैदास रोखली तर रोगप्रसार टाळता येतो. रोगाची साथ टाळणे शक्य असते. म्हणूनच स्वच्छतेच्या सवयी लावून घेणे महत्त्वाचे. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आपण सगळी काळजी घेणार आहोत, बरोबर ना? आपण सगळी काळजी कशी घेणार आहेत? तर आपण या ठिकाणी हवेमार्फत आजार होणार नाही म्हणून खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल घेणार आहेत. सार्वजनिक ठिकाणचं जे पाणी वगैरे असते ते पिण्यासाठी वापरायचे नाहीत. आणि जे खाद्यपदार्थ आहेत ते नेहमी झाकून ठेवायचे. बाहेरचे उघड्यावरचे खाद्यपदार्थ आपण घ्यायचे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही म माशा डासांची जी पैदास आहे ती आपण रोखण्यास मदत करणार. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त आपण आणखी काय केलं पाहिजे? तर आपण आपल्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. बघा, तुम्ही नेहमी टॉयलेटला, वॉशरूमला जातात ना, मी तुम्हाला सांगत असते ना, काय हात स्वच्छ धुवा. हात स्वच्छ धुतल्यानंतर ते परत आपल्या शर्टाला तसे पुसले जातात. तसं पुसायचं असते का? Yes or no? No. मग काय पाहिजे? आपल्याकडे एक रुमाल असलाच पाहिजे जो आपल्याला मदत करतो हात पुसायला वगैरे. जेवताच्या जेवणाच्या आधी आपण हात धुतो की नाही? तुम्ही टिफिन खाता, टिफिन खाण्याच्या आधी हात धुतले जातात ना, मग ते पुसण्यासाठी सुद्धा रुमाल पाहिजे.
त्याच्या व्यतिरिक्त आपण आणखी काय करू शक करू शकतो माहिती आहे? त्याच्या व्यतिरिक्त हे आजारच होऊ नये ह्याची काळजी घेण्यासाठी रोगप्रतिबंधक लसीसुद्धा टोचल्या जातात. आता त्या रोगप्रतिबंध म्हणजे काय हे बघूया. रोग होऊ नये म्हणून केलेल्या उपायांना रोगप्रतिबंध म्हणतात. पाण्यावाटे होणारा रोगप्रसार टाळण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्रात पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यात येते. गावातील पाण्याच्या सार्वजनिक स्रोतांचे ब्लिचिंग पावडरचा वापर करून निर्जंतुकीकरण केले जाते. गॅस्ट्रो किंवा कावीळसारख्या रोगांची साथ पसरली की पाणी उकळून पिण्याचा सल्ला दिला जातो. आपल्याकडे पण बघा आरोग्य सेविका येतात आणि मग आपल्याला पावसाळ्यात सांगतात, एक तर पाणी साचून द्यायला बंदी करतात आणि काय सांगतात की पाणी उकळून आणि गाळून प्यायचं. का तर पाण्यामार्फतसुद्धा ते पावसाचं पाणी गढूळच असते, त्या गढूळ पाण्यामध्ये अनेक रोगजंतू वाहून आलेले असतात. मग पाणी उकळलं की ते कसं होतं, निर्जंतुकीकरण होऊन जातं, त्याच्यातले जंतूचा नाश होतो आणि मग असं पाणी आपल्या शरीराला चांगलं आहे. हे बघा कसं दाखवले, डाशांची पैदास कुठे होते बघा. असं पाणी साचलेलं असेल ना तर तिथे ते बघा काळे टिपके दिसत आहेत, तिथे डासांची पैदास होते. तिथे पाणी साचलेल्या ठिकाणी डास येतात, म्हणून पाणी साचून द्यायचं नाही. साचलेल्या पाण्यावर डासांची पैदास होऊ नये म्हणून शक्यतो पाणी साचून राहणार नाही याची दक्षता घ्यावी. ते शक्य नसल्यास कीटकनाशकांचा वापर करावा. जर दा तिथे पाणी साचूनच राहणार नाही हे पहिला बघायचं. पावसाळ्यामध्ये बघा पाण्याच्या टाक्या वगैरे सगळ्या बदलून टाकायला सांगतात की नाही, का सांगतात? मग त्याच्यामध्येच हे डास असतात, हे काय करतात भरमसाठ त्यांची पिल्लं वाढत असतात, यामुळे मलेरियासारख्या रोगाच्या प्रसारास बंदी होते. क्षयसारख्या संसर्गजन्य रोगाची लागण झालेल्या रुग्णांना स्वतंत्र जागी ठेवण्यात येते. हॉस्पिटलमध्येही स्वतंत्र जागी त्यांना ठेवलं जातं. हॉस्पिटलमध्ये सुद्धा संसर्गजन्य रोग झालेल्यासाठी खास विभाग असतात. रुग्णांनी वापरलेली भांडी, कपडे जंतुनाशके धुतले जातात. रो क्षयरोगाची थुंकी एका भांड्यात जमा केली जाते, तिच्यावर फिनाईल सारख्या जंतुनाशक टाकले जाते. या उपायाने रोगप्रसार टळतो. आता हा रोगप्रसार कसा आणखी टळ टाळला जातो माहिती आहे ना? तर टी बीसारखे जे आजार असतात ह्याच्यासाठी वेगळी स्वतंत्र अशी हॉस्पिटलमध्ये सुद्धा सोय असते. त्यांचे कपडे, भांडी सगळे वेगळे ठेवले जातात आणि त्यांच्या भांड्यातून ते जंतू पसरू नये म्हणून ते पूर्ण फिनाईलने साफ केले जातात. हवेतून पसरणाऱ्या रोगांचा प्रसार टाळण्यासाठी खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल धरावा, मोकळ्या जागी थुंकण्याचे टाळावे. असा रोग झालेल्या व्यक्तीजवळ राहावे लागत असेल तर आपण चेहऱ्याला काय करायचं आहे, मास्क वापरायचा. कोरोना काळात वापरत होतो की नाही, तो आजार कसा हवेमार्फतच पसरला जात होता की नाही. हां, आता इथे काय दाखवलं आहे बघा, ही मुलं कशी बसलेली आहेत अभ्यास करताना. तुमच्यासारखीच आहेत ना.
मास्क लावून बसलेत बघा. एखाद्या संसर्गजन्य रोगाची लागण घरात झाली तर त्यासंबंधीची माहिती आरोग्य खात्याला देणे हिताचे असते. असे केल्याने रोगाची लागण इतरांना होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घेणे शक्य आहे. जर आपल्या घरामध्ये एकच आजार सगळ्यांना झालं असेल तर काय केलं पाहिजे? आरोग्य खात्याकडे त्याची माहिती द्यायची. आणि या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यासाठी काय करायचे आहे? लसीकरण. एखाद्या रोगाची साथ येते तेव्हा प्रत्येकाला तो रोग होतोच का? शरीरात रोगजंतू शिरतात तेव्हा आपले शरीर त्या जंतूविरुद्ध लढा देते, म्हणजे रोगाचा प्रतिकार करते. त्यामुळे बहुसंख्य वेळा शरीरात रोगजंतू शिरल्यावरही रोग होत नाही. बघा, एक घरामध्ये ताप आला आहे पण सगळ्यांनाच तो ताप येतो असं नाही. ज्याच्याकडे ज्याच्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती चांगली आहे त्याला काय होते, रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर त्याला तो आजार होत नाही. रोगप्रतिबंधाचा आणखी एक उपाय म्हणजे लसीकरण. तुम्हाला लहानपणी सगळ्यांनी ल तुमच्या आईबाबांनी लस टोचलेली असणारच आहे. लसीकरणामुळे शरीरात ठराविक रोगाविरुद्ध रोगप्रतिकार क्षमता विकसित होते. मूल जन्माला आल्याबरोबर त्याला क्षय प्रतिबंधक लस टोचण्यात येते. जन्माला आल्याबरोबर कोणती लस आहे बघा? जन्माला आल्याबरोबर क्षय प्रतिबंधक लस. दीड महिन्याचे मूल झाले की त्याला घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात अशा तीन एकत्र आजार होऊ नये यासाठी एक लस दिली जाते. ओके, बघा, जन्म झाल्याबरोबर काय सांगितलेलं आहे? क्षय प्रतिबंधक. आणि मूल दीड महिन्याचं झालं की त्याला काय सांगितलेलं आहे? घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात आणि पोलिओ. हां, या एक एक महिन्याच्या अंतराने ह्या लसी दिल्या जातात. घटसर्प, डांग्या खोकला आणि पोलिओ, हां, धनुर्वात एकत्र बनवले असल्याने ती त्रिगुणी या नावाने ओळखली जाते. त्रिगुणी लस टोचली जाते तर पोलिओ प्रतिबंधक लस ही तोंडावाटे दिली जाते. तुम्हाला पण लहानपणी असं पोलिओचे डोस दिलेले आहेत की नाही? लहान असताना आरोग्य सेविका यायच्या आणि देतात, आणि आतासुद्धा काही ठराविक वयापर्यंत ते दोन दोन थेंब दिले जातात. साथीच्या व संसर्गजन्य रोगास आळा बसावा म्हणून राष्ट्रीय स्तरावर आरोग्य समाज कल्याण कार्यक्रम हाती घेतात. आता फक्त एवढं करून सरकार गप्प बसते का? नाही. ह्याच्या व्यतिरिक्त लोकांमध्ये जागृती व्हावी म्हणून अनेक कार्यक्रम हाती घेतले जातात. सामुदायिक लसीकरणाचे कार्यक्रम राष्ट्रीय आरोग्य योजनेखाली राबवण्यात येतात. बालकांना तज्ज्ञ लोकांकरवी लस टोचण्याची व्यवस्था केली जाते. यासाठी खास शिबिरे आयोजित करण्यात येतात. गावोगावी प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना केली जाते. फिरता दवाखाना, अपंग कल्याण निधी तसेच रुग्णवाहिका अशा सेवा तसेच आरोग्य संस्था आहेत ज्या असे कार्यक्रम करत असतात. आरोग्य संस्थांमध्येही रक्त आणि लघवी तपासणी तसेच एक्सरे, स्कॅन, सोनोग्राफीच्या सुविधाही उपलब्ध आहेत. यामुळे रुग्णांना तात्काळ आरोग्यसेवा मिळू शकते. काही बघा फिरते दवाखाने असतात, त्या ठिकाणी जाऊन काय केले जातात, येणाऱ्या व्यक्तींना आपले एक्सरे वगैरे काढले जातात, सोनोग्राफी काढली जाते आणि रक्त लघवीसुद्धा तपासली केली जाते. पिण्याच्या पाण्याची तसेच अन्नपदार्थांची हाताळणी कशी करावी याबाबतचे शिक्षण लोकांना देण्यात येते. परिसर स्वच्छ ठेवण्यासंबंधीचा आग्रह धरला जातो. सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यास आता कायद्याने मनाई केली आहे. रोगप्रसार होऊ नये या हे या मनाईमागचे मुख्य कारण. प्रसारमाध्यमांद्वारे आरोग्यासंबंधी जनजागृती करण्यात येते, तरच सगळ्यांना कळणार आहे काय कशा पद्धतीने काळजी घ्यायची. आता हे क चौकोनात आहे, हे सगळं तुम्ही वाचायचं आहे काय आहे ते. आणि आता जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही त्या विचारू शकता. चॅटबॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका. ओके, धडा सगळ्यांच्या लक्षात आला? Yes or no? Okay, मग ठीक आहे. <clears throat> ह्याचे प्रश्नोत्तर तुम्ही केलेले आहेत ना? नेक्स्ट तासामध्ये आपण दुसरा तास बघूया. ठीक आहे, ओके, बाय.
हे स्टॉप केलं बघ. आता सेव्ह कुठे करायचं आहे?
बरोबर ना.